ती बघ, अंडी वाया गेली. तर अंड्यांचं बरोबर काय झालंय. हाय भावानो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. लय दिवसांनी आज ब्लॉग करतो, कारण जरा लय म्हणा मॅटर झालता, मोबाईल बिबाईल खराब झालता. सो आज आम्ही घरी करायला घेतले पोपटी घरच्या घरी. मी आहे, माझा भाऊ आहे, भगवान भाऊ आहे आणि वहिनी आहेत. तर आता ते करतील, आपण तुम्हाला दाखवतो. आणि मोबाईल बिबाईलचा काही विषय बघू, तुम्हाला जसा क्वालिटी दिसेल घ्या सहन करून. तुम्ही मला चांगलं व्ह्यूज द्या, अकाउंट माझं सबस्क्राईब करा, म्हणजे कसा मॉनिटाईज होईल, पैसा येईल, पाणी येईल. तर आता तुम्हाला मी दाखवतो कसं काय. मडका नाही भेटला यांना वाटतं, पण यांना काय भेटलं आहे, घमेल्याचा डबा.
डब्बा डब्बा, पत्र्याचा डब्बा.
तर बघू शकता बा, असा काही प्रकारे हा डबा घेतला आहे. आणि ही बघा भाग्या, तिचा बड्डे झाला आताच, तर तिला सायकल आणले.
भावना आवाज.
तर आता यांनी चिकन भरायला घेतलं आहे. हे आमच्या वहिनी साहेब.
हाय.
इथे हे काय आहे, वालाच्या शेंगा
वालाच्या शेंगा शिजल्यान का सांगा.
आणि अंडी लय येते चिकन. तर आता यांनी आमचे मोठे भाऊ आहेत, त्याही भरायला घेतलं आहे. तुम्ही पाहूच शकता, ते काय तुम्हाला सांगायला लागत नाही. खायचं असेल तुम्ही करू शकता. आता ही कृती चालू आहे, बघून घ्या. खाल्ल्यावर आम्ही सांगतो, तोंडाला पाणी आलं तर पुसून घ्या.
असं वाटतं कुठेतरी पक्ष्याने अंडे दिलेले आहेत. हे हट्टावर आलं टाकू आता.
मग.
हे वालाय सांगा कुठल्या घरच्या ना.
हम्म.
तर मित्रांनो हे बघा, ह्या इकडं वाला लावल्यात, पर लय काय काय भाजी बिजी पाला लावलाय. तर त्या शेतातूनच वाला आणलेला होता, घरचा आहेत समजा. तर ते चालू आहे सर्व, तुम्ही बघू शकता. दीदी त्याला मदत करते. आणि तुम्हाला दाखवतो मित्रांनो का कुठे करायला घेणार आहेत आम्ही, पेटवायला घेणार आहेत. सेवा हे इथे दिसत असेल तुम्हाला तर बरं आहे. हे बघा, हे इथे असे विटं लावले आहेत, इथे फाटे आहेत. आणि फाट्यावाला जरा लाजतो कॅमेऱ्यामध्ये याला, नंतर तुम्हाला सांगतो काय विषय तो. स्वतः बघू आपण हे कसं काय करायला घेतली.
हा.
तर मित्रांनो, ते तिकडं आता करत आहेत सर्व आणि यांचं झाल्यावर आपण ते पेटू. तर अंधार खूप आहे, तर तुम्हाला कसं दिसतंय ते आता काही माहीत नाही एवढं. विशेष बाबींचा आम्ही खूपच खयाल राखत आहोत इथे. हे बघा, स्टारबक्स याची कॉफी आम्ही कधी पेलो नाही. कवर बघा, पैसा फुकट नाही आम्ही. आता मला डबल दाखव देवा कसं करायला ही.
हा, तुझ्या हातात.
तर आता आपण मीठ टाकायला घेतलंय.
तर मित्रांनो, आता भाग्या बघा काय सांगते तुम्हाला. भाग्या सांग.
आता पोपटीत मीठ टाकायला घेतलंय.
अजून मी टाकलंच नाही ना, त्याच्या अंडी टाकायला घेतलं. तर मित्रांनो, भगवान भाऊ आहे ना आपला, त्यांचं घर आहे नवीन स्लॅबचा मूस पैसा वतो. तुम्ही मदत करा, डबलचं मागू. आणि एक मित्रांनो, तुम्हाला गोष्ट सांगायची राहिली की हा जो सर्व साहित्य आहे ना, तो भगवान भाऊ आणि सुदादानी गेलता आणायला, ते दोघांनीच आणले. मी फक्त इथे आलो आहे आयत्यावर कोयता मारायला, एक कंटेंट भेटला म्हणून.
आयत्या घरात नागोबा.
आयत्या घरात नागोबा. सो आता पोपटी बिपटी करू आणि चांगला प्रतिसाद द्यायला अशी मी अपेक्षा करतो. सो भेटू आता तिथे जेव्हा पेटवायला घेतील तेव्हा. पेटा लावले पद्धतशीर, एकदम करेक्ट कार्यक्रम करायला घेतले आणि सपोर्ट करा, बघू नका नुसता.
हे बघा इकडं फाट्या मित्रांनो, इकडे बघा काही दुधी भोपला. हे बघा, हे बघा इकडे पण आहे. तर जाळ पेट्रोल झाल्यावर नंतर तुम्हाला दाखवतो. कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो आता पॅक करायला घेतली पोपटी. बघा तुम्ही ही मडक्यातसुद्धा करू शकता, तुम्ही ही याच्यामध्ये सुद्धा करू शकता, ह्या डब्यामध्ये, आणि तुम्ही ही पोपटी घरामध्ये सुद्धा करू शकता.
आता आपण
तर तुम्हाला घरातली पोपटी बघायची असेल तर कमेंट करा कशी बनवतात घरात, तर तुम्हाला आम्ही दाखवूच, त्यात काय वादच नाही. स्वतः चला तिकडे जाळ पेटवायला घेतले, खूप अंधार आहे इथे, बघूया. तर खूप मोठी स्पर्धा इथं जाळ पेटवणं म्हणजे.
आता तिकडून पोपटीचा डबा आणणार आहेत आणि इथे ठेवणार आहे.
काय बोलते?
आता पोपटीचा डबा आणणार आहेत आणि याच्यावर ठेवणार आहे.
याच्यावर ठेवणार आहेत, ठेवू दे, आपण फक्त खायचं काम करणार.
नाही, बनवायचं काम करायचं.
सो खूप दुःखद बातमी.
हाय गाईस,
हे तो कागद आण ना.
कोणता?
तो तिथे पाडलं तिकडं.
मुझे कागज सापडला. चलो मैं कागज लेके आई हूँ, फेटा देखो.
प्यासाने को कागद लेके आई हो, प्यासाने को.
चलो मैं पोपटी.
आया आया रे बाबा. तर मित्रांनो आता आपण डबा घेऊन चाललोय तिकडं जाळ पेटवायचं.
बघा आता आग पेटवून पोपटी ठेवायला घेतली आहे. तर आता आपण पोपटी ठेवणार आहे. तर सांभाळून आपण हात हे करायचे ठीक आहे, आपण पेटलो नाही पाहिजे, पण पेटलं तर पोपटीच पेटेल.
भेटू दे जरासं.
हे बघा पूर्ण पॅक केले.
आता आपण पोपटी ठेवू. बघू शकता तुम्ही.
एवढा इतका भावांनो डबा भरला इतका. इकडे जाळ करायचं भावांनी.
आता तुम्ही बघू शकता का तुम्ही आता पूर्ण डबा इथे ठेवणार आहे.
हात सांभाळून आता आपण इकडे ठेवणार आहे.
थांब, जाल पेटू दे पूर्ण ती.
आता आपण इथे तीन विटा लावल्यात. आता आता बाबा ठेवणार आहेत. हे बघा, ठेवले. आता इकडून वाफ निघतात. आता खूप मिनिटं इथे आपल्याला थांबायचे.
खूप मिनटं म्हणजे किती मिनटं थांबायचं?
आता इथे वहिनी आणि सुजित काका वाटे म्हणजे की यश काकांचे मोठे भाऊ. आता आपण इथे कागद टाकणार आहे. तर कागदासाठी आपल्याला हे
थोडस उंच करायला पाहिजे.
काय?
अजून एक एक
सुजवल तो पलटी झाला पाहिजे तो उबडा.
कसा करतो उघडं पाण्या पेटतील.
त्याच्यात थोडासा पाला टाकायला पाहिजे, मग उलट राहतील ओला पाला,
पोपटी बनवायला घेतली आहे. हाय गाई.
उघडं कशाला?
मग ते व्यवस्थित शिजलं असा.
असंही व्यवस्थित शिजेल ना.
आई
उघडं ठेवायला मग त्या याच्यावर पाण्यात त्यांना पेटतील ना मेन म्हणजे.
हे बघा, आता पोपटी आम्ही शिजवायला घेतली.
त्याला ही ओली पानं पाहिजेत.
चला इकडे तुम्हाला.
थोडंसं उंच करायला अजून एक एक वीट आणायला.
चला चला चला
तर मित्रांनो, आम्हाला थोडंसं चुंबा मोठा करायचे. आता एक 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 वीट अजून आणतो. तिकडे खूप अंधार आहे.
चलो, अभी हम यश काकांचे, सुजीत काकांचे और बाबा के पीछे जाते. अरे यहाँ पे बैटरी तो मारो जरा, हम भी आ रहे.
हा
दीदी घे.
आई
धर.
इकडे बॅटरी मारो.
हे मोठी मोठी एकदम.
खाली या ना, पोपटी खायला.
हो, तू ओरडू नको लय. पोपटी पोपटी लगेच आहे.
दादा खाली या ना, काम आहे.
तुझी फाटाडी
उभी लावला तू
पेंडा ना.
हे बघा, आता बघा वाटतंय की चला आता आम्ही पेंडा आणायला चाललो आहे. काका आणि फटे आणायला चाललो.
तर मित्रांनो, आता शिजू दे ते. शिजल्यावर तुम्हाला दाखवतो कसं काय होईल ते, चांगलं होतं का वाईट होतं. सो आता भेटू तुम्हाला शिजल्यावर. तर मित्रांनो, आता इकडे पेटवलं आहे, पेंडा टाकलाय पोपटीला आणि ओरिजिनल पोपटी कसं आहे तुम्हाला हे बघा. तर आता पेंडा मी टाकलाय, व्यवस्थित जाळला घेतलाय आणि जाळून आता बघू किती वेळ लागतो इथे आता ते बनायला. सो बनल्यावर ते पलटी करतील, ते तुम्हाला दाखवतो कसं पलटी होईल ते. सो थांबून राहा व्लॉगमध्ये पूर्ण. तर मित्रांनो, आता पलटी करायची बघा. तुम्ही बघू शकता आता कसं पलटी करायची. मोकार लफडा नका करू हा पोरावो. आता कोणाला त्याच्यामध्ये हातच घालायला लागेल, कारण की ते एवढा होली
खराबली चटकं लागलं.
तर पहिला दम घेतलेला आहे.
बाहेर पलटी करू.
आणि आता हे बघा, धूर निघताय नुसता काला काला धूर.
करपचा वास येतो ना.
भारी, त्याशिवाय मज्जा आहे का?
हात दुखलाय.
अरे या तुझ्या.
हो का?
सो गाइस, तुम देख सकते हो कैसा काला काला
थांबा थांबा, शिजवतो कचरा बाजूला का.
हिरव्या हिरव्या रानात काली काली म्हस काय दिसतंय बघा. सो इथे लगेच झोड मारायला घेतले.
इकडं इकडं इकडं. अच्छा अच्छा.
सो खूपच मोठा लफडा आलेला आहे आता. आता ही चुकी कोणाची? कोणाचीच नाही. <laughs>
चिकन काय? चिकन कसं
चिकन आहे काय? नाही, दगड आहे. काशी बिशीलो दगड आहे. तू पीस बघ किती मोठे आहे.
चिकन झालंय.
तर मित्रांनो, आमच्या इकडच्या मटनवाल्याने बघा आम्हाला कसं तुका दिलाय.
चिकन झालंय रे.
मला पण द्या ना,
बसा त्याला नको.
झालंच चांगलं.
सो इथे अंड्याचा भर
मला पण द्या ना थोडासा.
काय
खाली होतं ना ते खराबला.
पाना ना.
घे रे तुझा फोटो बिटो काढ याला काय मला
काय
नको लय खराब झालं.
<laughs> यालाच बोलतात पोपटी. थांब र.
फोटो काढ असं मटन चिकन.
हा, चिकन वर घे, चिकन वर घे. चिकन वरती
येणार
जसं तूच माझ्यासाठी हे करतो बघा, नाही तर ह्यो काय कामाचं नाही बाबा. थांब की दीदी, एक फोटो काढू दे.
ए थांब. कोण
काय झालंय?
कुठली आहेत रे ती?
अंडी बोल ना, ते आवाज येते ना अंडी आवाज.
ऐकलं का?
कुठल्या मला वाट लागली त्यांची.
ऐकलं? तर मित्रांनो, आपल्या थंबनेलसाठी बघा किती मेहनत चालू आहे. तर अंड्यांचं बरोबर काय झालंय.
तिकडे दाखव रे व्हिडिओ.
काला नको दाखवू.
साईडला ठेव थोडा.
कोण आहे? थांब, काढतो तुम्ही.
ए थांब का, काढ.
ए पुरी,
चिकन साईडला कसा?
अरे कचरा
कचरा नाही यायचा.
कसं येते?
तू कायस ना क्रोप करायला?
नको ना कचरा नाही येणार.
अरे तू आहेस ना क्रोप.
अरे इथे नवीन साफ झालं नाही रे.
अरे नाही येणार कसं नाही.
कसं रे हो?
मी घेतो, मी घेतो फोटो.
हा, व्हिडिओ बंद.
थांब ना, थंड होऊ दे ना, एवढी घाय काय. बरीचशी अंडी खराब फुटली आमच्या.
दिस इज अंडा, अंडा का
काका काळा झालाय.
आवाज आहे ते अंडी दिली.
अंडा.
आणि दूध राहिला ना मडक्यात कसा पॅक बसला, डबा पण होत आहे.
This is chicken.
त्याला पॅक भरायला लागतं.
This is the
त्यात नाही म्हणजे पाला कमी होतो मी बोलतो त्याच्यात ना.
ओके.
शेंगा तर गोपूर ठेवायचं असं खाली.
तो अंडा भाई ना, अंड्याला हात लावायची इच्छा होईनी माझी.
वहिनी बोलते का त्या पाला नको टाकू वास
त्याच्यात टेस्ट वेगळी आहे.
त्याच्यात जास्त तो वास नाही आवडत.
आम्ही आता गेलेल्या डब्यात
वहिनी घेतला ना मी.
घ्या ना, असं ना, चिकन घ्या.
असेल तर.
चिकन घ्या, अजून शेंगा घ्या ना.
बस, नको शेंगा.
कशाला?
त्यावेळेस असं लांब बसण्यात काय मजा आहे का?
त्यांच्या हावभाव काय जरा विचित्र दिसतं शेंगांचा.
अरे येड्या, एक नंबर झाला शेंगा.
तर मित्रांनो, मी आता इथे खायला बसलो आणि ते काय तुम्हाला दाखव खाण्यासारखा. हे बघा, दिस is वालाची शेंग, this is chicken. मित्रांनो, अंडा लय गरम हो. हा दाखव तुम्हाला. दिस इज अंडा लय गरम आहे. बस, आपल्याकडे लय पट मोठा नाही दिसायला, आपण मोठू आहेत पण खाणं आपल्याला कमी आहे. आता कमेंटमध्ये बोलाल. तर मित्रांनो, आता आम्ही ते झोड उठवायला घेतले. हे बघा कशी बसल्यान सगळी, यो एक, यो एक, यो एक, यो एक. तर आता झोड उठवतो. हो, हे बघा, मी आता या काय बोलतात त्या पळसाचा पान घेतलाय, त्याच्यावर घेतो मग बसतो. सो कंटिन्यू राहा, लय नका तुम्ही शानपणा करू. ब्लॉग बघा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब पण करा.